Hi hello friends, welcome to our channel and our new vlog. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला कसं सांगू आणि काय सांगू मला काहीच समजत नाही. आज आमचं एक खरं स्वप्न पूर्ण होणार आहे आणि सगळ्यात जास्त म्हणजे माझ्या मम्मीचं आणि काकीचं. तर त्यांना खूप दिवस झाले bageshwar dham सरकारना भेटायचं होतं, पण भेटायचा चान्स मिळेल का नाही ते माहीत नाही. पण ते आज खूप दिवसांनी इथे मुंबईमध्ये येणार आहेत. त्यांची कथा आहे मुंबईमध्ये, म्हणजे मुंबईमधल्या कर्नाळा स्पोर्ट्स ठिकाणी तिथे ग्राउंड आहे स्पोर्ट्सचं, त्या ग्राउंडमध्ये. तर बघा इथे आम्ही निघालो आहोत, जागी जागी त्यांचे पोस्टर सुद्धा लावले आहेत आणि त्या ठिकाणी आता आम्ही पोहोचलो सुद्धा आहोत. बघा किती मोठं पोस्टर लावलं आहे इथे. आतमध्ये अजून खूप चालायचं आहे, पण आतमध्ये खूपच वाहनांची गर्दी होणार आणि भक्तजन पण खूप येणार आहेत, त्यामुळे इथून वाहनांना प्रवेश नाही आहे. तर इथून आता सर्वांना चालतच जावं लागणार आहे. तर बघा आता इथे पोलीस वगैरे सगळे आले आहेत, ते सुद्धा इथे असतात, कारण ते कधी कधी खूपच अशी गर्दी होते की ती गर्दी लवकर सुटत नाही. तर बघा आता इथे आम्ही चाललो आहोत आतमध्ये. बघा आतमध्ये इथे 5-10 मिनटं चालावं लागतं आणि जागी जागी इथे शॉप्ससुद्धा आहेत बघा, छोटे छोटे खेळण्यांची वगैरे, लहान मुलांचे खेळणी, बांगड्या, असे खूप सारे वेगवेगळे शॉप्स आहेत. आणि bageshwar dham सरकारांच्या फ्रेम्स वगैरे आहेत इथे. तर आता बघा आम्ही इथे पोहोचलो आहोत आणि इथे स्क्रीन सुद्धा सुरू आहे. आधी कुठल्या तरी इथे कथाला गेले होते तर तिथली सुद्धा इथे स्क्रीन सुरू आहे. तर पोलीस आहेत बघा इथे. आता आम्ही आतमध्ये एंट्री करणार आहोत. तर बघा इथे बाहेरचं वातावरण पण खूप छान आहे, इथे खूप मोकळं वातावरण आहे, खूप छान वाटतं तिथे, एकदम फ्रेश वगैरे. तर बघा इथे किती जण येत आहेत, खूप भक्तजन इथे आले आहेत. तर इथे आता एंट्री करण्यासाठी फर्स्ट चेकिंग करावी लागते. तर बघा आता आम्ही चेकिंगसाठी आज जात आहोत. खूप स्ट्रिक्ट चेकिंग असते. सेफ्टी पिन सुद्धा ते काढून घेतात आणि पेन पण नाही ठेवत. सेफ्टी पिन पासून पेन पर्यंत सगळी एकदम स्ट्रिक्ट चेकिंग असते. तर बघा चेकिंग झाल्यानंतर आम्ही आता इथे आलो आहोत आणि काकांची वाट बघत आहोत, कारण जेंट्स आणि लेडीजचं वेगळं वेगळी चेकिंग होती. तर बघा त्यानंतर आता इथे आम्ही आत आलो आहोत. आत बघा किती गर्दी आहे आणि महाराजांची कथा 5 वाजता सुरू होणार आहे, पण आम्ही इथे लवकरच आलो आहोत की खूप गर्दी होईल म्हणून आम्ही इथे 4:30 वाजता आलो आहोत. पण बघा इथे तरी सुद्धा किती गर्दी आहे. काही काही जण तर 1-2 वाजल्यापासून सुद्धा इथे बसले आहेत, कारण पुढे बसायला भेटावं, कारण पाठून एवढं काही छान दिसत नाही. आम्हाला सुद्धा पाठी बसावं लागणार होतं, पण आम्हाला इथे तुमच्यासाठीच व्हिडिओ काढायचा होता आणि तुम्हाला दाखवायचं होतं, म्हणून आम्ही खूप रिक्वेस्ट केल्यानंतर बघा आत आलो आहोत इथे. आणि आम्हाला थोडंसं पाठी बसावं लागतंय, पण आता बसलो आहोत, कारण इथे इथून सुद्धा क्लिअर एकदम दिसत होतं. तर बघा तिथे त्यांचा फोटो लावला आहे. तर बघा किती छान सुंदर स्टेज सजवलं आहे बघा महाराजांसाठी.
आता मी इथे अर्धा तास बसणार आहोत असेच त्यांची वाट बघत. तर बघा इथे खूप जण आले आहेत. आता पूर्ण प्लेग्राऊंड भरला आहे इथे आता भक्तजनांनी. त्यानंतर इथे आता बघा एंट्री होत आहे. सगळे जोर जोरात एकदम जल्लोषात म्हणत आहेत bageshwar dham की जय म्हणून. तर बघा त्यांची एंट्री इथे होत आहे. सगळे खूप खुश होते कारण मुंबईकरांना पहिल्यांदाच इथे bageshwar dham सरकारांचे दर्शन होणार आहे. तर बघा त्यांची एंट्री होणार आहे आणि एंट्री झाल्यानंतर ते फर्स्ट इथे बालाजी भगवानांची पूजा करणार आहेत, त्यांचं दर्शन घेणार आहेत, नंतर कथेची सुरुवात करणार आहेत. तर बघा आता ते पूजा करण्यासाठी जात आहेत. आणि आजूबाजूला इथे स्क्रीन लावल्या होत्या. तर बघा स्क्रीनवर एकदम लाईव्ह दिसत आहे कारण तिथे कॅमेरामॅन आहेत. बघा तुमच्यासाठी मी इथे दाखवते आता. बघा इथे काय पूजा वगैरे सुरू आहे सगळे इथे स्क्रीनवर दिसत आहे एकदम लाईव्ह. आणि त्यांचा स्वतःचा चॅनल सुद्धा आहे bageshwar dham sarkar म्हणून. सगळे कॅमेरामॅन्स वगैरे शूट करून त्या चॅनलवर अपलोड करतात. तुम्ही त्यांना सुद्धा जॉईन करू शकता. बघा आता त्यांची पूजा झाली आहे आणि ते आता त्यांच्या आसनावर विराजमान होणार आहेत. आणि आसनावर बसण्याच्या आधी सुद्धा ते आसनाची पूजा करतात. तर बघा आसनावर बसण्याआधी, विराजमान होण्याआधी ते आसनाची पूजा करत आहेत. त्यानंतर ते आसनावर विराजमान होतात. तर बघा इथे त्यांची आता पूजा होत आली आहे. त्यानंतर आता ते सर्वांना हाय करत आहेत. बघा सगळे त्यांना नमस्कार करत आहेत, हाय करत आहेत. त्यानंतर त्यांनी आता इथे सर्वांना बसण्यासाठी सांगितलं आहे. तर बघा सगळे बसले आहेत खाली आणि खूपच भक्तजन इथे येत होते, तर त्यांना बसण्यासाठी जागा वगैरे नव्हती. तर बघा इथे सगळे येत जात आहेत. तर त्यानंतर ते त्यांच्या आसनावर विराजमान झाले आहेत. तर बघा काही जण व्हिडिओ काढत आहेत, काही जण व्हिडिओ कॉल करून त्यांचे रिलेटिव्हजना दाखवत आहेत. सर्वांनाच दर्शन करायचं होतं पण सगळ्यांनाच यायला जमत नाही, त्यामुळे असं ॲडजस्टमेंट काहीतरी करावी लागते. तर बघा आता कथेला सुरुवात होणार आहे आणि ते स्क्रीनवर एकदम लाईव्ह दिसत आहे सगळं. काही जण दूर बसतात तर त्यांना नीट दिसत नाही, त्यामुळे ते स्क्रीन लावलेली असते, त्या स्क्रीनवर एकदम दिसत असतं एकदम क्लिअर. तर बघा इथे व्हॉलंटरी माणसं पण आहेत भक्तजनांना व्यवस्थित बसवण्यासाठी, जास्त गर्दी होऊ देत नाही. तर बघा इथे bageshwar dham sarkar दिसत आहेत, त्यांची इथे पावन आरती सुरू आहे. तर बघा इथे त्यांची आता आरती सुरू आहे आणि ते इथे विराजमान आहेत.
तर बघा आता इथे त्यांची आरती झाली आहे.
बाबा की, गौ माता की, अन्नपूर्णा माई की, भारत हिंदू राष्ट्र की जय जय श्री राम।
तर बघा त्यांचे सेवेकरी वगैरे सगळे तिथे दर्शन घेत आहेत पहिले महाराजांचं, त्यानंतर इथे कथेला सुरुवात होणार आहे.
है।
आणि त्यानंतर बघा इथे महाराजांना फेटा बांधत आहेत त्यांचे सेवेकरी.
इस वर्ष क्योंकि भगवान ने एक संकल्प और लिया कि हर सामग्री के साथ साथ हम अपनी बेटियों को 151 बेटियों को 151 मोटरसाइकिल यानी कि बाइक भी देंगे।
बघा काय नशीब असेल त्यांचं ज्यांना रोज महाराजांसोबत राहायला मिळतं, त्यांची सेवा करायला मिळते.
तो इससे लगातार पूज्य श्री अपने परिवार के करिए और हम आप सभी 22 जनवरी को बड़ी धूमधाम से अपने घर में दीप जलाएंगे और दिवाली मनाएंगे।
तर बघा आता त्यांना फेटा सुद्धा बांधून झाला आहे. तर कथेला इथे आता सुरुवात झाली आहे.
आइए चलते हैं, अपने भजन का आनंद लेते हैं। जय श्री राम।
तर आज श्री राम भगवानांची इथे कथा आहे. त्यांचे चरित्र किती चांगले होते आणि त्यांचं जीवन कसं होतं, ते किती मर्यादा पुरुषोत्तम आहेत, या सगळ्याबद्दल आज कथा आहे महाराजांची. आणि श्रीराम भगवानांच्या चरित्रातून आपल्याला काय घ्यायचं आहे, कसं वागायचं आहे याबद्दल महाराजांनी 10 गोष्टी सांगितल्या आहेत की त्यांचं तुम्ही पालन करा, मग तुमच्या आयुष्यात कसं वेगळा बदल होतो ते बघा, असं महाराजांची इथे कथा आहे. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही लाईव्ह बघू शकता, कारण जेव्हा कधी पण इथे महाराजांची कुठे पण कथा असते ना तिथे लाईव्ह सुरू असतं, कारण कॅमेरामॅन जिथे व्हिडिओ काढत असतात तिथेच ते लाईव्ह यूट्यूबवर दिसत असतं. तर आता मी हा व्हिडिओ लेट टाकला आहे, कारण माझे सध्या एक्झाम सुरू आहेत आणि 10 जानेवारीला मी हा व्हिडिओ शूट केला आहे, कारण 10 जानेवारीलाच त्यांची कथा होती. तर फ्रेंड्स तुम्ही हे व्हिडिओ bageshwar dham sarkar याच्यावर पूर्ण कथा बघू शकता, पूर्ण कथा त्याच्यावर आहे अपलोड केलेली. तर बघा आता इथे भजन सुरू आहे थोडंसं.
देवी की, bageshwar महाराज की, वेंकटेश स्वामी मुंबई मंदिर की, मेहंदीपुर बालाजी मंदिर की, श्री सालासर हनुमान जी महाराज की, मुंबई पनवेल के पागलों की,
तर बघा आता इथे भजन झालं आहे. आम्हाला खूप आनंद झाला होता, आम्ही पहिल्यांदा bageshwar dham sarkarना रिअलमध्ये बघितलं आहे आणि त्यांचं दर्शन घेतलं आहे. त्यांचं जवळ जाऊन दर्शन घ्यायची परवानगी नसते, पण दुरूनच त्यांना बघूनच आम्ही इथे दर्शन घेतलं आहे त्यांचं.
सनातन धर्म वालों की, कथा में ना आवे वालन की भी, कथा में सहयोग करने वालों की भी, कथा का विरोध करने वालन की भी।
तर बघा आता इथे त्यांची कथा सुरू आहे. संध्याकाळी 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत त्यांची कथा आहे.
नमः पार्वती पतये।
बघा आता इथे थोडा थोडा अंधार पडला आहे, 6-6:30 वाजले आहेत, तर रात्र होत आहे.
हर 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 हर
तर बघा इथे सर्वांना bageshwar dham की जय, सियाराम की जय असं म्हणायला सांगत आहेत महाराज आणि सगळे म्हणत आहेत.
सभी संत जनों को प्रणाम। पूज्य बलसाड़ वाले महाराज जी भी।
पूज्य महाराज जी को भी प्रणाम एवं सभी संत।
बघा आता इथे अंधार झाला आहे आणि महाराजांची कथा सुरू आहे.
लेकिन इस अंधेरे में भी सनातनी अलग चमकते हुए दिखाई पड़ रहे हैं।
अजूनही काही भक्तजन येतच आहेत, काही कामावरून येतात डायरेक्ट जॉबवरून, तर काही महिला वगैरे आधीच आलेल्या असतात इथे लवकर.
पूरे पंडाल में यत्र तत्र जो जो विराजमान है और मंच पर भी जो उठाई है गुरु प्रसाद से।
ज्यांना जसं होतं तसं ते ॲडजस्टमेंट करून इथे कथेसाठी आले आहेत.
आहा,
त्यानंतर इथे बघा ड्रोन कॅमेरा सुद्धा आहे, त्याने एकदम वरची शूटिंग सुद्धा होते.
कर्म ही कामधेनु है और प्रार्थना ही पारसमणि है। कर्म ही कामधेनु है, प्रार्थना पारसमणि है।
पूर्ण किती भक्तजन आहेत वगैरे सगळं दिसतं त्याच्याने.
जिसके कर्म बढ़िया होते हैं उसको मनवांछित फल प्राप्त होता है, और जिसकी प्रार्थना प्रबल होती है वह लोहे को भी स्पर्श करे तो वो सोना बन जाता है।
तर बघा इथे पूर्ण प्रकारे शूटिंग सुद्धा सुरू आहे आणि महाराजांची कथा सुद्धा सुरू आहे.
और धन्य है श्री दशरथ जी महाराज। करी दिया सब का जमाई आया।
तर फ्रेंड्स बघा इथे आता 8 वाजत आले आहेत, तरी बघा इथे अजून भक्तजन येत आहेत.
भक्तों के प्रेम है राम, तो कौन आया है? साधक
बघा किती गर्दी झाली आहे आता. आम्हाला कुठे कुठे नीट दिसत नव्हतं, त्यामुळे व्हिडिओ सुद्धा नीट आला नाही आहे.
सूपनखा
पण मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की तुम्हाला जर खरंच पूर्ण कथा बघायची असेल तर तुम्ही bageshwar dham sarkar या यूट्यूब चॅनलवर पूर्ण कथा बघू शकता आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या झालेल्या कथा पण बघू शकता.
सूपनखा राम
त्यांची लंडनमध्ये सुद्धा कथा झाली आहे, तिथली सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल त्या यूट्यूब चॅनलवर.
भारत के मान को प्रभु श्री राम ने झुकने नहीं
तर बघा इथे स्क्रीनवरती दिसत आहेत, इथेच आम्ही त्यांचं दर्शन घेतलं आहे.
और कुछ विरोधी लोग विदेशों में जाकर भारत की मूर्ख, इस उनको सीखना चाहिए प्रभु श्री राम के इस श्लोक से। अपि स्वर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोचते। राष्ट्र को विश्व गुरु बनाने के लिए काम आता है। बोलो सीताराम, जोर से बोलो। यह राम जी की राष्ट्रभक्ति है। तो लक्ष्मी सीख क्या सीखनी चाहिए?
त्यानंतर इथे बघा काकी व्हिडिओ काढत आहे.
मर्यादा मय श्री राम। कौन से राम? जोर से बोलो। मर्यादा मय प्रभु श्री। क्यों इतनी रात को अंधेरे में यहाँ क्या करने आई हो?
तर फ्रेंड्स मी इथे ना पूर्ण कथा नाही घेतली आहे, कारण 4 तासाची कथा आहे आणि 4 तासाच्या कथेमध्ये स्टोरेज एवढं बसणार नाही, त्यामुळे मी इथे पूर्ण कथा घेतली नाही आहे.
मंदोदरी कहती, रात मैं देखने आई हूँ मेरे पति में और राम में क्या फर्क था। जो विश्व विजेता, मेरा पति विश्व विजेता, जिसके सामने देवता भी ना टिक पाए, जिसके सामने योद्धा भी ना टिक पाए, वह हार गया, उसकी वीर गति हो गई।
तर फ्रेंड्स तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता bageshwar dham sarkar चॅनलवर.
वो वीर कौन है जिसने मेरे बलवान पति का वध डाला, जरा देखूं तो उसमें ऐसी कौन सी बात है जिस कारण से मेरा पति हार गया। राम जी ने मुस्कुराकर कहा, मां आपने ऐसा क्या हमने देखा जो तुम्हारे पति से ज्यादा अलग है? पता है क्या बोली मंदोदरी? ध्यान से सुनना भारत के लोगों। मंदोदरी हाथ जोड़कर और चिघाड़ती हुई रोती कहती, राम एक मेरा पति था जो दूसरे की स्त्री को अपना बनाना चाहता था, एक राम तुम हो जो स्त्री की छाया देख करके मां का संबंध जोड़ लेते हो। यही अलग बात। सबरी की गगरिया। देखो गुरु ना वही माथा, प्रातः काल उठ के एक बार और पूछो, क्या हमने एक तर्क बहुत बार दिया, फिर से देते हैं, काम आएगा। इसके बाद विराम।
तर फ्रेंड्स, आता आम्ही इथून निघणार आहोत, कारण कथेला आता 15-20 मिनटंच बाकी आहेत आणि कथा इथे संपणार आहे त्यानंतर. तर इथे खूपच भक्तजन आले आहेत आणि नंतर खूप गर्दी होणार आहे, त्यामुळे आम्ही थोडंसं लवकर निघालो आहोत. तर फ्रेंड्स, आजचा vlog एवढाच होता. मला खरंच आवडला असेल व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.